नमस्कार, मी आरती. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवलीकरांनी अनुभवली गंगा आरती, खासदार प्रियंका चतुर्वेदी यांची प्रमुख उपस्थिती. कल्याण : गुरुवारी डोंबिवलीतील मोठागाव गणेश घाट या ठिकाणी भव्य गंगा आरतीचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आणि माजी स्थायी समिती सभापती दीपेश म्हात्रे यांनी खासदार प्रियंका चतुर्वेदी यांचे स्वागत केले. या भक्तिमय कार्यक्रमाला शेकडो नागरिक उपस्थित होते आणि या दिव्य आरतीत सहभाग घेतला. प्रियंका चतुर्वेदी यांनी आपल्या भाषणात डोंबिवलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी तरुण आणि गतिशील नेतृत्वाची गरज असल्याचे ठामपणे सांगितले. डोंबिवलीला नवीन ऊर्जा, खऱ्या तळमळीचे नेतृत्व हवे आहे. विकासाची बांधिलकी असलेला नेता हवाय. दीपेश यांच्याकडे हे सर्व गुण आहेत आणि मी त्यांच्यावर विश्वास ठेवते, असे त्यांनी सांगितले. यावेळी चतुर्वेदी यांनी भाजपावर कडाडून टीका केली. त्यांना फोडा आणि राज्य करा असे धोरण अवलंबणारा हा गद्दार पक्ष असल्याचे म्हटले. त्यांनी विकासाच्या अभावावर प्रकाश टाकत भाजपाच्या विघटनकारी धोरणाचा उल्लेख केला आणि म्हणाल्या, या समुदायाला प्रगती हवी आहे, फूट नाही. त्यांच्या या वक्तव्यातून नागरिकांसाठी एकात्मता आणि वास्तविक प्रगती याची गरज अधोरेखित झाली.
हा कार्यक्रम गेली 8 वर्ष आम्ही या गणेश घाटावर करतोय. निवडणुकीसाठी कुठलेही कार्यक्रम आम्ही करत नाही. निवडणुकीसाठी कार्यक्रम करणारे सध्या राज्यामध्ये फिरतायत. डोंबिवलीकरांना जसं त्यांनी कोविडमध्ये वाऱ्यावर सोडलं होतं, तसंच आज देखील ते वाऱ्यावर सोडून राज्यामध्ये फिरतायत. आमचा ध्येय हेच आहे की डोंबिवलीकरांच्या समस्या दूर करणं आणि इलेक्शनमध्ये विकास करणं. आपण बघत असाल तर डोंबिवली मोठागाव गणेश घाट येथे आज गंगा आरतीचं आयोजन छठ पूजेच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद होता आणि आज आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी देखील इथे उपस्थित होत्या. मोठ्या प्रमाणात लोकांचा उत्साह आहे. आपण बघितलं असेल तर उत्तर भारतातले लोक डोंबिवलीमध्ये येऊन गुण्या गोविंदाने राहतात आणि त्यांचे सण आणि त्यांच्या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने साजऱ्या करतात. यासाठी या छठ पूजेचं आम्ही आयोजन केलं होतं. आज या ठिकाणी गणेश घाटावरती एक पाण्याचा कुंड देखील बनवण्यात आला होता, जो त्यांना छठ पूजेसाठी गरजेचा असतो, ते खूप महत्त्वाचं असतं. चेंजिंग रूमची व्यवस्था करण्यात आली होती. अशा अनेक व्यवस्था या छठ पूजेसाठी करण्यात आल्या होत्या.
आज यहाँ पर आयोजन हुआ है डोंबिवली में और जो सभी, मैं कहती हूँ, जो ये जो लोक पर्व है और लोक आस्था का बड़ा पर्व है, महापर्व माना जाता है, उसमें हम लोग सबको शामिल होने का मौका मिला है. मैं तो दीपेश जी की आभारी हूँ कि उन्होंने मुझे यहाँ पर बुलाया. और महत्वपूर्ण ये है कि जो संस्कृति की हम बात करते हैं, महाराष्ट्र की संस्कृति में इतनी खूबसूरती है कि सभी का समावेश है, सभी का सम्मान है, सभी के लिए इज्जत है और सभी के लिए जगह है. और उसी के चलते आज ये पर्व हम देख रहे हैं कि मनाया जा रहा है. इलेक्शन से पहले है, इसलिए मैं ज़्यादा राजनीति की बात नहीं कर कर मैं यही उम्मीद करूंगी कि छठी मैया हमारा साथ देंगी, धर्म का साथ देंगी, विश्वास का साथ देंगी, सत्य का साथ देंगी. और जो लोगों ने महाराष्ट्र के साथ गद्दारी के, पॉलिटिकल पार्टी के साथ तो की ही की, पर जिन्होंने महाराष्ट्र के साथ और महाराष्ट्र के साथ विश्वासघात किया है, उनका पराभूत करेंगे. यहाँ के जो एमएलए हैं, 3 बार उनको मौका दिया गया है, फिर भी यहाँ के जो दिक्कतें हैं वो खत्म नहीं हो रही हैं. ये ही दिखाता है कि वो इस कॉन्फिडेंस में बैठे हैं कि उनको यहाँ से कोई हटा नहीं सकता है. इस कॉन्फिडेंस को तोड़ने का भी अवसर छठी मैया ने हमें दिया है. हम उम्मीद करते हैं हम उसको पूरा करेंगे.
कल से प्रधानमंत्री नरेंद्र
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.